नमस्कार, केवल प्रयोगी अनघा एक बालकविता घेऊन येते तुमच्यासाठी. कवितेचं शीर्षक आहे विचित्र विश्व. एकदा आभाळ इतकं वाकलं, एकदा आभाळ इतकं वाकलं की थेट टेकलं जमिनीला. तळ्यात पाहून म्हणतं कसं, माती लागली की गालाला. एकदा पाऊस जोरात पडला, एकदा पाऊस जोरात पडला, ठेच लागून डोंगराला. औषध लावतो म्हणलं झाड जडीबुटीचं जखमेला. वाऱ्याने एकदा गिरक्या घेतल्या स्वतःभोवती गोल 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 गोल. एकदा वाऱ्याने गिरक्या घेतल्या स्वतःभोवती गोल गोल गोल. चक्कर आली जोरात त्याला, म्हणे अरे अरे पृथ्वीचाच जातोय तोल. समुद्र म्हणाला आटवतो पाणी, पडतो मी आता धंद्यात मिठाच्या. समुद्र म्हणाला आटवतो पाणी, पडतो मी आता धंद्यात मिठाच्या. होड्या म्हणाल्या नको रे दाद्या, बऱ्या आहेत की आपल्या भाकऱ्या सुखाच्या. वीज म्हणाली इतके काढते मी फोटो. वीज म्हणाली इतके काढते मी फोटो, बघत मात्र कुणी नाही. वीज म्हणाली इतके काढते मी फोटो, बघत मात्र कुणी नाही. जा बाबा कट्टी सगळ्यांशी, जा बाबा कट्टी सगळ्यांशी, आता मी कोणाशी बोलतच नाही. पृथ्वी म्हणाली, पृथ्वी म्हणाली बारीक होते, पृथ्वी म्हणाली बारीक होते, जोरात मारते फेऱ्या आता. पृथ्वी म्हणाली बारीक होते, जोरात मारते फेऱ्या आता. मग मात्र मंडळी घाबरली, मग मात्र मंडळी घाबरली, पळून आता कुठे जाता. मग मात्र मंडळी घाबरली, पळून आता कुठे जाता, पळून आता कुठे जाता. धन्यवाद. नमस्कार. खूप दिवसांनी आज तुमच्यासाठी एक कविता घेऊन येते. कवितेचं शीर्षक आहे खारुताई. बालकविता आहे बरं का. एकदा एक खारुताई शिरली आमच्या घरात. एकदा एक खारुताई शिरली आमच्या घरात, घरभर फिरून तिने पाहणी केली तोऱ्यात. भूक लागली म्हणाली, भूक लागली म्हणाली, शेंगा दे भांडभर, तोंडी लावायला गाजर आणि टोमॅटोही दे वाडगभर. मी म्हणाले अरे बापरे भूक लागली का इतकी. मी म्हणाले अरे बापरे भूक लागली का इतकी, दिसतेस तू तर खारुताई छोटीशी आणि पिटुकली. ती म्हणाली पार्टी आमची, ती म्हणाली पार्टी आमची, मैत्रिणी बोलवती चार. ती म्हणाली पार्टी आमची, मैत्रिणी बोलवते चार, प्रश्न नको विचारू इतके, मला घाई आहे फार. शेंगा खाल्ल्या टरफलं फेकली घरभर चौघींनी. शेंगा खाल्ल्या टरफलं फेकली घरभर चौघींनी, कुचू कुचू गप्पा मारल्या दुपारभर तायांनी.
एक म्हणे काय गं यांची घरं छोटीशी आणि कोंदट. एक म्हणे काय गं यांची घरं छोटीशी आणि कोंदट, हवाई घालायला पंखा यांचा काय तर बाई पसरट. पाण्याची बघ यांची तोटी किती लहान, पाण्याची बघ यांची तोटी किती लहान, हाल आहेत बिचाऱ्यांचे, भागते कशी तहान. आपली खरी मज्जा आहे, आपली खरी मज्जा आहे, राहतो आपण झाडावर. आपली खरी मज्जा आहे, राहतो आपण झाडावर, तंगड्या पसरून झोपतो आपण पानांच्या गादीवर. हवा घालतो वारा आपल्याला, पाणी देतो पाऊस. हवा घालतो वारा आपल्याला, पाणी देतो पाऊस. जन्मोजन्मी खारुताईच व्हायची मला तर बाई हौस. जन्मोजन्मी खारुताईच व्हायची मला तर बाई हौस. धन्यवाद. कविता कशी वाटली जरूर कळवा.